जुने एस टी स्टँड हुतात्मा चौक अतिक्रमण काढणेबाबत ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच यांना निवेदन. जुने एस टी स्टँड हुतात्मा चौक गारगोटी येथे पत्र्याची खोकी टाकून भुदरगड तालुक्यातील अनेक नागरिकांनी अतिक्रमण केले आहे. या जागेमध्ये मटका व्यवसाय फोफावत चालला आहे. येथे दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. या ठिकाणी अनेक नागरिक लघुशंकेसाठी जात आहेत. या जागेवर 39 गुंठे क्षेत्रामध्ये अतिक्रमण करून स्वच्छ सुंदर गारगोटी शहराचे नाव खराब करत आहेत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवून छत्रपती शिवाजी महाराज मार्केट बनवण्याची गेल्या अनेक वर्षांपासून गारगोटी ग्रामपंचायत निवडणूकमध्ये सत्ताधारी व विरोधी आघाडी घोषणा करत आहेत. गारगोटी शहरात अत्याधुनिक भाजी मार्केट या ठिकाणी उभारावे, यामुळे शहरातील नागरिकांना एकाच ठिकाणी भाजी खरेदी करता येईल व गारगोटी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारून शहराचं सौंदर्य वाढले जाईल. तरी तात्काळ भुदरगड तहसील प्रशासन व गारगोटी ग्रामपंचायतने या ठिकाणी असलेल्या पत्र्याची खोक्यांचे अतिक्रमण काढून नागरिकांना सहकार्य करावे, अन्यथा तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल. याबाबतचे निवेदन आज श्री नितीन नामदेव बोटे, अध्यक्ष भुदरगड तालुका सोशल मीडिया पत्रकार संघ, श्री मानसिंग देसाई, अध्यक्ष भुदरगड तालुका संभाजी ब्रिगेड, श्री दिनकर कोरवी, अध्यक्ष भुदरगड तालुका भटक्या जाती जमाती काँग्रेस सेल, श्री स्वप्नील साळोखे, अध्यक्ष ऊर्जा क्रिएशन फाउंडेशन यांनी सरपंच ग्रामपंचायत गारगोटी यांना देण्यात आले. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचं स्मारक व्हावं म्हणून भुदरगड तालुक्यात सर्व सामाजिक संघटनांनी एकत्र यावं असं मी जाहीरपणे आवाहन करतो. ज्या छत्रपती शिवरायांनी रक्ताचं थेंब करून हे स्वराज्य उभा केलं, त्या छत्रपती शिवरायांचे स्मारक गारगोटी नगरीत व्हावं यासाठी आम्ही कित्येक वर्ष झाला हा लढा चालू आहे आणि कित्येक राजकीय नेते मंडळी ग्रामपंचायतच्या इलेक्शनच्या वेळी राजकीय पोळी वाजण्यासाठी फक्त छत्रपती शिवरायांचं स्मारक व्हावं अशी प्रत्येक वेळी घोषणा करतात. पण या घोषणेची अंमलबजावणी आजपर्यंत कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांनी असू दे किंवा लोकप्रतिनिधींनी असू दे केलेली नसून या मागणीसाठी आम्ही या सरपंचांना निवेदन देत आहोत आणि या सरपंचांनी निवेदनाची दखल घ्यावी अशी मी प्रामुख्याने मागणी करतो. आणि छत्रपती शिवरायांचा पाठपुरावा आम्ही इथून पुढच्या काळात देखील करूच, पण येणाऱ्या काळात आम्ही एक मोठा असं आंदोलन उभा करू गारगोटीत आणि छत्रपती शिवरायांचं स्मारक होण्यासाठी आम्ही इथून पुढचा लढा तीव्र करू. मी या सह्याद्री लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज गारगोटीतल्या आमच्या मित्रांनी जे शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं यासाठी निवेदन दिले, खरोखर चांगली गोष्ट आहे. आम्ही सुद्धा आमच्या मागच्या काळात सुद्धा आम्ही इथंच शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं व व्यापार संकुल आणि वरती तहसीलदार कार्यालय यावं ह्यासाठी सुद्धा आम्ही याच्या आधी सुद्धा जिल्हाधिकारी यांच्याकडे परवानगी मागून त्यांच्याकडे प्रस्ताव सुद्धा सादर केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही निवडून यायच्या वेळा सुद्धा जाहीरनाम्यामध्ये सुद्धा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळा व्हावा याची आम्ही हे केलेली आहे. त्याची मी खरोखर यांनी मागणी चांगली केलेली आहे, त्याबद्दल मी यांचा आभार मानतो आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक घ्यावं अशी आमची पण इच्छा आहे आणि ती पण मी आता ह्या काळात माझ्या 5 वर्षाच्या काळात पूर्ण करण्याची मी हमी घेतो.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.